सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी आंतरवली सराटी इथून मुंबईच्या आझाद मैदानाकडे निघणाऱ्या ऐतिहासिक रॅलीसाठी नगर जिल्ह्यात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. शेवगाव पोलीस ठाणे हद्दीपासून पारनेर पोलीस ठाणे हद्दीपर्यंत हा बंदोबस्त तैनात असणार आहे. सुमारे शंभर अधिकारी आणि सुमारे सातशे पन्नास कर्मचारी बंदोबस्तावर असणार आहेत. जरांगे यांची रॅली पैठण मार्गे जिल्ह्यात कऱ्हे टाकळी मार्गे दाखल होऊन घोटण, तळणी, शेवगाव शहर, वडुले, ढोरजळगाव, निंबे नांदूर, मिरी, दत्ताची शिंगवी, माका, पांढरी पूल, जेऊर, शेंडी बायपास, दूध डेअरी चौक, नव Nagapur, M I D C, Nimbalak bypass, Nepti, Bhalwani, Takali Dhokeshwar, Karjule Hariya, Kalewadi मार्गे आळेफाटा इथं रवाना होणार आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिर्डी शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध अधिनियमांतर्गत शहरातील चार हॉटेल्सना सील ठोकण्यात आलंय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघ चौरे यांच्या आदेशानं आणि पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या नेतृत्वात शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीत मंगळवारी कोम्बिंग आणि ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात आलंय. श्रीरामपूर तालुक्यातील पूर्व परिसरातील खोकरफाटा येथील कृषी सेवा केंद्रातून एका नामांकित कंपनीचे बोगस औषध मिळाल्याचं शेतकऱ्यांच्या तोंडी तक्रारीवरून तालुका गुण यंत्रणा तथा कृषी अधिकाऱ्यांनी दुकानाची तपासणी केल्यानंतर त्या तक्रारी तथ्य आढळून आलं नाही. मात्र रासायनिक खताच्या बाबतीत काही त्रुटी आढळल्यानं कृषी विभागानं माऊली कृषी सेवा केंद्राचा रासायनिक खत परवाना सहा महिन्यांसाठी निलंबित केलाय. तालुका कृषी अधिकारी यांच्या वतीनं तालुका कृषी अधिकारी यांच्या वतीनं माळवाडगाव इथं डाळिंब, कापूस, सोयाबीन या पिकाचे डॉक्टर प्रफुल्ल गाडगे यांच्या पीक चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. या चर्चासत्रानंतर दोन शेतकऱ्यांनी खोकरफाटा येथील माऊली कृषी सेवा केंद्रातून रासायनिक औषधांची खरेदी केली आहे. त्या बाटल्या बनावट असल्याची तोंडी तक्रार केली होती. शहरातील संगमनेर रोडवरील केपी सुपर मार्केट फोडणाऱ्या दोन आरोपींना शहर पोलिसांनी जेरबंद केलं. त्यांच्याकडून एक लाख वीस हजार सहाशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे. दिनांक बावीस ऑगस्ट रोजी रात्री सुमित शम्मी कुमार गुलाटी यांचे संगमनेर रोडवरील केपी सुपर मार्केट या दुकानाचं शटर अज्ञात चोरट्यांनी उचकटून दुकानाच्या गल्ल्यातील ऐंशी हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास घडलेल्या गुन्ह्याचा तपास लावण्याचे आदेश दिलेत.
तालुक्यातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या सेनापती बापट मल्टीस्टेट पतसंस्थेच्या तीन घोटाळेबाज संचालकांना अटकपूर्व जामीन देण्यास सत्र न्यायालयाचे न्यायाधीश महेश लोणे यांनी नकार दिला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पारनेर तालुक्यात मुख्यालय असलेल्या आणि राज्यभरात सुमारे एकोणतीस शाखांचा विस्तार असलेल्या सेनापती बापट संस्थेचा कारभार दोन वर्षांपासून ठप्प आहे. या संस्थेत आर्थिक गैरव्यवहार झाल्यामुळे व्यवहार पूर्णपणे बंद आहेत. या संस्थेत ठेवीदारांचे सुमारे दोनशे कोटी रुपये अडकलेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये वेळ झाली एका विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहता बाजार समितीत मंगळवारी कांद्याला सतराशे रुपये भाव मिळाला. कांद्याच्या सतरा हजार सहाशे सदोतीस गोण्यांची आवक झाली आहे. कांदा नंबर एक ला चौदाशे रुपये ते सतराशे रुपये भाव मिळाला. कांदा नंबर दोन ला एक हजार ते बाराशे रुपये भाव मिळाला. कांदा नंबर तीन ला सहाशे ते नऊशे पन्नास रुपये भाव मिळालाय. गोल्टी कांद्याला सहाशे रुपये ते बाराशे रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला दोनशे रुपये ते पाचशे रुपये भाव मिळाला. राहुरी तालुक्यातील तमनर आखाडा येथील ग्रामसभेत गणेशोत्सव डीजे मुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सामाजिक ऐक्य आणि शांततेचा विचार करून गणेशोत्सव काळात डीजे आणि ध्वनी प्रदूषण करणारी साधनं वापरण्यास सक्त मनाई करण्याचा एकमुखी ठराव ग्रामसभेत मंजूर केलाय. सरपंच मनीषा आप्पासाहेब तमनर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्रामसभेत ग्रामसेवक भाऊसाहेब पवार, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि गावकरी उपस्थित होते. पारनेर तालुक्यातील जवळा येथील ग्रामसभा अतिक्रमणांच्या मुद्द्यावरून चांगलीच गाजली. संतप्त ग्रामस्थांनी या प्रश्नावरून सरपंच अनिता आढाव यांना जाब विचारला, त्यावर त्या निरुत्तर झाल्या. चार दिवसांपूर्वी नुकत्याच विठ्ठल मंदिर संस्थेच्या सभागृहात सरपंच अनिता आढाव यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा झाली. गावातील वाढत्या अतिक्रमणांविषयी ग्रामस्थांनी सरपंच आणि ग्रामसेवक सदस्यांना जाब विचारला, त्याला कुणी समर्पक उत्तरे देऊ शकले नाहीत. अतिक्रमणांना गावातील पदाधिकारीच जबाबदार असल्याचं नागरिकांनी शिक्कामोर्तब केलंय. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारावर नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. श्रीरामपूर नगरपालिका आणि पाटबंधारे विभागानं एकत्रित अतिक्रमण मोहीम राबवून काल पालिकेनं शहरातील सोनार गल्लीत तर पाटबंधारे नॉर्दर्न ब्रँचवरील पूनम हॉटेल मागील भागात थेट अतिक्रमण मोहीम राबवली आहे. वराह पैदास केंद्रासोबत सोनार गल्लीतील अतिक्रमण जमीनदोस्त केलं आहे. उपविभागीय पाटबंधारे आणि पालिकेची कालव्यालगतच्या अतिक्रमणांवर संयुक्त कारवाई काही दिवसांपासून सुरूच आहे. दिवरो हॉटेलपासून संगमनेर रस्त्यावरील नॉर्दर्न ब्रँच पर्यंत अतिक्रमण दोन दिवसांपूर्वी हटवलं होतं. पुन्हा नॉर्दर्न ब्रँचवरील पूनम हॉटेल मागील भागात कारवाई सुरू करीत बेकायदेशीर वराह पैदास केंद्र जमीनदोस्त करण्यात आलंय.
सुप्रसिद्ध नामांकित बालाजी वेफर्स कंपनीच्या पॅकेटमध्ये चक्क अळई आढळल्यानं कंपनीच्या हलगर्जीपणाचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. या घटनेमुळे ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अन्न भेसळ विभागानं तातडीनं लक्ष घालावं अशी मागणी होतीये. कोपरगाव शहरातील एका हॉटेल दुकानातून जेऊर पाटोदा येथील दत्तात्रय आगे या इसमानं आपल्या नातवासाठी बालाजी वेफरचं पॅकेट खरेदी केलं. नातवानं पॅकेट उघडून खाण्यास सुरुवात केली असता त्यामध्ये चक्क मेलेल्या अवस्थेत पडलेली अळई आढळून आली. हा प्रकार पाहून कुटुंबियांनी आश्चर्य व्यक्त करत कंपनीच्या निष्काळजीपणावर तीव्र संताप व्यक्त केलाय. या संदर्भात संबंधित ग्राहकानं अन्न भेसळ प्रशासनानं तातडीनं लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी केली आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधीनं कोपरगाव शहरातील संबंधित डीलर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिक्रिया देताना ग्राहकानं सदर तक्रार थेट कंपनीकडे करावी असा सल्ला दिलाय. या दरम्यान ब्रँडच्या वेफर्स पॅकेटमध्ये अळईसारख्या वस्तू आढळणं ही गंभीर बाब असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या दरम्यान संबंधित स्टॉकिस्ट यापूर्वी कंपनीच्या अधिकृत कार्यक्रमात दुसऱ्या क्रमांकावर आला होता. अशा पार्श्वभूमीवर या घटनेनंतर कंपनीकडून तातडीनं स्पष्टीकरण येणं अपेक्षित असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
मी दत्तात्रय आगे, हा माझा नातू आहे. मी इथं हॉटेलवरती आहे ना, बालाजी वेपर्स म्हणून त्याचं प्रोडक्ट आहे, तर ते वेपर्स माझ्या नातासाठी मी घेतलं. तर त्यांनी फोडल्यानंतर, खाण्यासाठी फोडल्यानंतर त्यांनी ते मला लगेच माझ्या निदर्शन आणून दिलं की बाबा याच्यात आळी निघलेली. मी म्हटलं एक मिनटं थांब, म्हटलं बघू दे मला. माझा इथं माझे चार सहकारी पण आहेत. बघितलं आम्ही तर आम्हाला ते आळी इथं अशी एकदम तळून ताट झालेल्या स्वरूपात, मेलेल्या स्वरूपात ती आढळून आली. मग त्याच्यानंतर आम्ही म्हटलं, मग त्याच्यानंतर आम्ही आमच्या मित्रांना फोन केला आणि अशा प्रकारे आम्ही त्यांच्या निदर्शनात ही बाब आणून दिली. अरे लहान मुलांच्या जीवाशी असा हा खेळण्याचा प्रकार कंपनीने एवढा हलगर्जीपणाने करू नये अशी मला विनंती. आणि खास म्हणजे अन्न भेसळ या समितीने त्याच्यामध्ये खास करून लक्ष घातलं पाहिजे. आणि आज श्रावण महिन्याचा मागला जो मासिक उपवासाचे दिवस होते, याच्यामध्ये आज काही उपवासाच्या निमित्ताने म्हणा किंवा काही आपल्या पोटाची खळी भागवण्यासाठी, भूक भागवण्यासाठी असे उपवासाचे प्रोडक्ट घेत असतात. आणि जर समजा अशा प्रकारे जर समजा कंपनीने अशा हलगर्जीपणाने जर अशा प्रकारचं जर हे केलं असेल तर मग कशा पद्धतीने आम्ही याच्यावर विश्वास ठेवायचा. त्याच्यामध्ये बालाजीचे बरेचसे प्रोडक्ट आहेत, नामवंत कंपनी आहे, त्यांनी अशा प्रकारचं शहा आणि शहा करून हे सगळं काही मार्केटला दिलं पाहिजे, लोकांच्या याच्यात उतरवलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.